श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बाळूमामा आज स्वतः तुमच्या समोर येऊन तुमच्याशी काहीतरी सांगत आहे. तुम्ही तुमच्या तर्जनी बोटाने जर एक पादुका निवडली असेल तर ती पादुका तुम्हाला कोणता संदेश देव त्या पादुकासाठी देत आहे, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा मामांचा संदेश दुर्लक्ष न करता तुम्हाला जितका वेळ मिळेल तितका वेळ हा संदेश जरूर ऐका. सर्वप्रथम जर तुम्ही स्क्रीनवर दिसत असणारी पादुका निवडली असेल तर तुम्हाला देव कोणते संदेश देत आहे, चला तर पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही आपलं भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. काहीतरी अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत, हे ते तुम्हाला हवे असेल तर अनेक तुम्हाला पूर्णपणे आता फायदे तुमच्या दिशेने येत आहेत, हे पूर्णपणे तुम्हाला ठाऊक असणे गरजेचं आहे. कुणीतरी काही कारणांची दाख दुखावू, त्यामुळे खूप निराश होऊ नको, कारण आज तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या मनाचे समाधान तुला ध्येय, तुला तो आनंद. तुम्हाला जे दुःख सध्या होत आहे त्या दुःखापासून तुम्हाला देव आज दूर काढतील. तुम्हाला देव संदेश देत आहे, तुम्हाला निराश होण्याची गरज नाही. एखादा व्यक्ती तुम्हाला जर काही म्हटला असेल तर त्याचा विचार करण्यात तुम्हाला वेळ घालायचा नाही. जे आयुष्यात घडत आहे त्याचा विचार करू नका, चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. जर या क्षणी तुम्ही विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम तुम्ही तुमचे तुमचा वेळ जर आज हा संदेश ऐकण्यासाठी दिला तर तुमच्या जीवनातील सर्व संकट संपतील. म्हणून आज हा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐका. जर हा संदेश दुर्लक्ष कराल तर मामांचे मौल्यवान आशीर्वाद तुम्ही गमावून बसाल. देव म्हणत आहेत, खात्री झाल्याशिवाय बोलू नको. जिथे तुझा फायदा आहे तिथे तू अजिबात जास्त घमंड करू नको. तुला ज्या त्या वेळी मी सर्व काही प्राप्त करून देणार आहे, चिंता करण्याची कसलीही गरज नाही. जर तुला माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश पूर्ण ऐकून पुढे जा.
दुःख निवारण आता मी करू शकेल तेव्हा ते शब्द, ते विचार आणि त्या भावना एका प्रार्थनेने रूप धारण करतील. मग एक दिवस लक्षात येते की त्यांच्यात जे भाव जागृत झाले, हृदयापासून काही शब्द निघाले, तीच प्रार्थना बनते. बाळूमामांचा तुम्हाला पूर्णपणे आशीर्वाद तुमच्यावर आहे. देव म्हणत आहेत, पूर्णपणे कोणत्याही ठिकाणी गेल्यानंतर लाजू नको, जास्त काळ कोणाशी वाद घालू नको, जास्त काळ दुखी होऊ नकोस. तुला मी पूर्णपणे तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद पूर्णपैकी तुझ्या सोबत आहे. तुला निराश होण्याची गरज नाही. तुझे मन विचलित होऊ देऊ नको आणि जी काही सेवा करून घेत आहेत त्यात खंड पडू देऊ नको. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना मी माफ करीन. तुला पूर्णपणे आता मी मोठ्या स्तरावर नेणार आहे. मनाने द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नको, कोणाविषयी राग नको. सर्वांचे प्रेमाने ध प्रेमाने पूर्णपणे बोल. मल मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे आणि माझ्या परिवाराचे पूर्णपणे रक्षण करा असं म्हणत असशील तर नक्की मी तुझ्या सोबत आहे. तुला कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. बाळूमामा म्हणत आहेत, तुमच्या आता परिवारात भरपूर आनंदाच्या बातम्या येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आज हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ द्यायचा आहे. चिंता करण्याची कसलीही गरज नाही. चिंता केल्याने दुःख वाढत असतात. जर तुम्हाला आयुष्यात काही बनायचे असेल तर तुम्हाला एकच गोष्ट समजून घ्यायची आहे की तुम्ही एकटा नाही, तुमच्या सोबत माझा म्हणजे देवांचा आशीर्वाद आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि आयुष्यात पुढे जायचे आहे. विश्वास ठेवा. तुम्ही जर देवांवरती विश्वास ठेवला तर देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. ते तुम्हाला कधीही एकटे पडू देणार नाही. तुमच्या आयुष्यात ज्या घटना सध्या नकळतपणे घडत आहेत त्या घटना आता पूर्णपणे बंद करणार आहे. पूर्णपणे त्या घटना तुमच्यापासून दूर आता मी करण्याकरिता आलेलो आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची पूर्णपणे चिंता होत होती त्याच गोष्टी आता मी नष्ट करणार आहे. तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ द्या. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करू नको. चिंता केल्याने तुझे काही ठीक होणार नाही. तुला पूर्णपणे आता पुढे जायचे असेल तर तुला पूर्णपणे संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. मी तुला एक पर्याय यशापर्यंत पोहोचण्यासाठी दिलो आहे आणि तो पर्याय आहे संघर्ष. तो तू गमावू नको. तुला आयुष्यात जे काही गोष्टी पूर्णपणे त्रास देत आहे ते मी नष्ट करीन. जी गोष्ट तुला हवी होती ती आता तुला प्राप्त होणार आहे. तू ज्यासाठी प्रार्थना केली होती ती प्रार्थना आता मी पूर्णपणे स्वीकारणार आहे. देव म्हणतो, तुझ्याकडून सु चुका झाल्या असतील तर आता त्या चुका मी ठीक करेल. स्वतःला देत दोष देत बसू नकोस. जागा हो, माझ्याशी बोल, मदा मला मदत माग, विचार, मी तुला साथ देईन. इथे उभा आहे, पूर्णपणे मी तुझ्या सोबत आहे. तुला पूर्णपणे काळजी करण्याची गरज नाही. आठवड्याचे ताण ताण पूर्णपणे घेऊ नको. आयुष्यात काय घडत आहे यांचा विचार जास्त मनात गुंडाळू नको. निराश होऊ नको. प्रयत्न कर, आराम कर. जेव्हा तू खरे प्रयत्न करशील तेव्हा तुझ्याकडे सर्व काही येईल आणि नक्की मी देखील तुला साथ देईन. आकर्षण पूर्णपणे तुला आकर्षण करून टाकेल. आश्चर्यचकित होशील जेव्हा मी तुला आशीर्वाद देईन. प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचे अधिक विचार करण्याचा सराव कर. हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तू निस्वार्थपणे प्रेम करत आहेस आणि उच्च शक्तीद्वारे देवी मार्गदर्शन तुला करीत आहे. देवदूत सतत तुझ्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुझी सर्व स्वप्ने सत्यात उतरवत असतात. तुमचा विश्वास असल्यास होय असं टाईप करा. तुमची परिस्थिती बदलले बदलेल की नाही याचा विचार तुम्ही अन अनावर झोप असाल तर पूर्णपणे आयुष्यात तुम्हाला काही प्राप्त होणार नाही. जर तुम्ही पूर्णपणे एकच विचाराला धरून जीवन जगत असाल. देव म्हणत आहेत, हे आपल्या स्वप्नांचे अनुसरण कर. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते मिळू शकेल. तुम्ही पाहिजे ते बनू शकता. फक्त तुम्हाला त्याकरिता प्रयत्न करायचे आहेत. काही करू नका, चिंता करू नका. देव म्हणतोय, पूर्णपणे मी तुझ्या सोबत आहे. तुला एकच कार्य करायचं आहे. चिंता न करता प्रत्येक पाऊल विश्वासाने पुढे टाकायचं आहे. पुढचे पाऊल तू टाकल्यानंतर तुला तुला प्रत्येक संकटातून सांभाळणार मी आहे. चिंता करणं सोड आणि पुढे पाऊल टाकत चल. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. पुढील पादुका त्यासाठी देव कोणता संदेश देत आहेत पाहूया. तुम्ही कोणती पादुका निवडली ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. प्रिय प्रेमळ भक्तांनो, बाळू मामा म्हणतात, माझ्या बाळा, अरे किती चिंतेमध्ये अडकून राहशील, चिंता करणे थांबव. ज्याच्या नशिबात जे आहे ते धावून येईल, नशिबात नाही तोही येईल जाईल. म्हणून अगणित इच्छा बाळगू नको, जे मिळाले ते सांभाळ. मी तुला जे काही दिले आहे त्याचा सांभाळ कर आणि तुला आता पुढे जे काही मी देणार आहे त्याचे पूर्णपणे आनंदाने स्वागत कर. तुझ्या कर्मावर विश्वास ठेव, राशी चक्रांवर नाही. राम आणि रावणाचीही राशी एकच होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. लक्षात ठेव प्रेमळ बाळा, मी बाळू मामा प्रत्येक प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहे. तुझे लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. एकाला शिकला तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकला तर जगायला शिकाल. प्रत्येक गोष्ट एक नसते, प्रत्येक गोष्टीतून कोणता ना कोणता अर्थ होत असतो. तुम्ही बरोबर असाल तर काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा, वेळ साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे कोणीही नाही, प्रत्येकजण केवळ त्यांच्या स्वार्थी स्वार्थापोटी तुमच्याशी जोडला गेला आहे. आणि जोपर्यंत एखाद्याला एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याच्या देवावर त्याचा विश्वास, प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही. तुम्ही जर देवांवर श्रद्धा आणि प्रेम तुमचा देखील नसेल तर तुम्ही हा संदेश दुर्लक्ष करू शकता. मात्र लक्षात ठेवा, आयुष्यात जेव्हा केव्हा अडचण येईल तेव्हा अडचणीत बळ देण्याचे काम देव करतील. प्रत्येक तुमच्या प्रयत्नांना अधिक फळ देण्याचे काम देखील देव करतील. म्हणून देवांना दुर्लक्ष करू नका. आयुष्यात जेव्हा जेव्हा तुम्ही वाईट टप्प्यातून जातो तेव्हा तुम तुमच्या मनात हा विचार नक्की येतो की देवाला माझ्या अडचणी दिसत नाहीत का, तो माझे दुःख का कमी करीत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प बसतात म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ओळखायला आले पाहिजे. देव तुमचा शिक्षक आहे, तुम्हाला ते ओळखायला आले पाहिजे. श्रीकृष्णाने सुद्धा खूप काही गमावलं आणि त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर सापडलेल्या नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबती मागे राहिले होते. राधाही मागे राहिली होती, गोकुळ राहिले, नंतर म मधुरा राहिली. त्यानंतर आयुष्यभर श्रीकृष्णांकडून काही ना काही दूर होत राहिलं. मात्र श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक पूर्णपणे नसून उत्सवाचे प्रतीक आहेत. सर्वस्व गमावूनही आनंदी कसे राहायचे हे श्रीकृष्णपेक्षा चांगले कोणीही शिकू शकत नाही.
म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवांपासून चुकले नाही, मग आपण साधारण माणूस आहोत. आयुष्यभर तुम्हाला सुख देव देत असतात. आयुष्यभर श्रीकृष्ण यांच्याकडून काहीतरी शिकत चला. एक गोष्ट लक्षात ठेवा, दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा समजले की आयुष्यात दुःख उरतच नाही. मन आंधळे आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही, मनाला काही कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दांचे आंधळेपणा पालन करून महत्त्वाची कामे पुढे ढकलणे आता पूर्णपणे थांबवून द्या. आयुष्यात पुढे जायचे असेल तर पूर्णपणे देवांवरती विश्वास ठेवा. तुम्ही नेहमी तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही. कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमी थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जेव्हा ते तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करीत आहे. म्हणून तुम्ही तुमच्या मनाला शत्रू बनले आहे तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. जर तुम्ही सहमत असाल तर होय असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. कलियुग चालू आहे म्हणून तुमच्या मनातून हा विचार काढून टाका की कोणीतरी तुमच्याशी विनाकारण नातं ठेवेल. तुमच्याजवळ असं काही ठेवा की ते मिळवण्यास लोक तुमच्याशी जोडले जातील. स्वतःला रिकामे होऊ देऊ नको, कारण लोक रिकाम्या वस्तूला कचऱ्यात टाकत असतात. ही गोष्ट पूर्णपणे तुला ठाऊक असेल. जर देवानी अशी एखादी गोष्ट घेतली असेल जी तुम्ही गमावण्याची कल्पनाही केली नसेल, तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. विश्वास ठेवा, मोकळ्या मनाने श्वास घ्या, आत गुदमरण्याचा प्रयत्न करू नका. काही गोष्ट माझ्यावर सोडा, सर्व काही स्वतः सोडण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण कोणत्याही समस्येवर स्वतःच उपाय देतो, म्हणून एखाद्याचे दर्शविलेल्या मार्गावर जाण्यापूर्वी मार्ग देणारी व्यक्ती स्वतःच आपला मार्ग गमावला आहे की नाही ते तपासण्यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करणे सुनिश्चित आहे. पूर्णपणे तुम्ही सुरक्षित राहा. आयुष्य तुम्हाला पूर्णपणे खूप काही शिकवत जाईल. तुम्हाला पूर्णपणे स्वतःला तणाव आणि अडचणींपासून मुक्त करायला एक साधा सरळ उपाय आहे. स्वतःला बाळूमामांसोबत जोडा आणि सगळे बाळूमामांवर सोपवा आणि बाळूमामांचे नामस्मरण करीत राहा आणि तुमचे चांगले कर्म करीत राहा. निश्चित स्वरूपात देव तुम्हाला एकही दुःख तुमच्यावर येऊ देणार नाहीत. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय टाईप करा. देव तुम्हाला या प्रकारे संदेश देत आहे. अशा प्रकारे देवांच्या मनात तुमच्याबद्दल असे विचार आहेत. तुम्ही तुमच्या मनातील पूर्ण वाईट विचार तुम्ही तुमच्या मनाला जिंकू देऊ नका. जगाचेच असेल तर पूर्णपणे सकारात्मक विचाराने जगा, नकारात्मक विचाराने जगू नका. प्रत्येक काळ म्हणा एकदा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.